ladki bahin yojana या योजनेच्या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट पुढे येत आहे. ही अपडेट सर्वांसाठी महत्त्वाची आहे. अशाच प्रकारे बाकी जिल्ह्यामध्ये चित्र पुढे येऊ शकतं का हे तुमच्यासाठी समजून घेणं खूप गरजेचं आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नाशिक जिल्ह्यामध्ये जी काही अपडेट सर्वात महत्त्वाची, सर्वात मोठा बदल होण्याची शक्यता आहे तर त्याबद्दल बोलणार आहे. आपण तुर्तास बघा ही अपडेट काय आहे, वेगवेगळ्या माध्यमांमध्ये वेगवेगळ्या वर्तमानपत्रामध्ये तुम्हाला इथून पुढे दिसायला सुरुवात होईल. पण पहिल्यांदा लक्षात ठेवा की जवळपास 1,80,000 अर्ज रद्द होण्याची शक्यता आहे या लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात नाशिक जिल्ह्यामधून. कारण नाशिक जिल्हा पुणे जिल्ह्याच्या नंतर सर्वाधिक जे आहे ladki bahin लाभार्थींच्या संख्यांचा जिल्हा आहे. पहिला जिल्हा आहे पुणे, त्यानंतर जे आहे नाशिक. आता या नाशिक जिल्ह्यामध्ये जे आहे खूप महत्त्वाची अपडेट येते आहे ती म्हणजे 1,80,000 जे आहे जवळपास फॉर्म जे आहेत ते बघा ते रद्द होण्याचे जे आहे याच्यावर आहेत, स्थितीवर आहेत. आपण एक थोडीशी जरा एक व्यवस्थितरित्या ही जी काही अपडेट आहे तर ती समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. बघा कोणी काळजी करायची गरज नाही. समजा तुम्ही नाशिक जिल्ह्यामधून असतील तर तुम्हाला या अपडेटचा काय एक्झॅक्टली परिणाम होऊ शकतो हेही सुधारून सांगणार आहे आणि याची खरंच चिंता करायची गरज आहे का याबद्दल पण बोलणार आहे. त्यामुळे काळजी करायची नाही तुम्हाला, फक्त याचा अर्थ काय निघतो हे समजून घ्या. पहिलं तर लक्षात ठेवा ही जी अपडेट आहे नाशिक जिल्ह्याच्या संदर्भात आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांचं जे आहे तपासणी जी आहे सध्या काटेकोरपणे सुरू आहे, त्यामुळेच हप्त्याला थोडा विलंब होत आहे. मी तुम्हाला पहिल्यांदा पण सांगितलं होतं की 8, 9, 10 पर्यंत म्हणजे 10व्या हप्त्यापर्यंत पण स्क्रुटनी ही पद्धत चालूच राहील, त्यात काही शंका नाही. आता सध्या कसून तपासणी चालू आहे आणि निकषात न बसणारे अर्ज जे आहे रद्द झाले असल्याची चर्चा पण तुम्हाला माहिती आहे, राज्यभरती चर्चा आहे, जिकडे तिकडे तीच चर्चा आहे. पण महत्त्वाचं म्हणजे नाशिक जिल्ह्यात यासाठी सुमारे बघा 15,70,000 जे आहे जे माता भगिनी जे आहेत त्या लाभ घेत आहेत. किती? 15,70,000. आणि पुणे जिल्ह्यामध्ये 21,000पेक्षा सॉरी 15,21,70,000 आणि पुणे जिल्ह्यामध्ये जवळपास 21 लाखापेक्षा अधिक माता भगिनी लाभ घेत आहेत. परंतु या 15 लाख लाभार्थ्यांपैकी बघा त्यातून दुहेरी लाभ घेणारे, दुहेरी म्हणजे दोन दोन योजनेचा लाभ घेणारे, दोन दोन योजनेचे जे लाभ घेत आहेत त्यांनाही रद्द करण्याची शक्यता आहे. तर बघा त्यांची सुमारे जे आहे नाशिक जिल्ह्याचा विचार केला तर लाखभर महिला तर तशाच आहेत, म्हणजे 1 लाख संख्या तर त्याच लाभार्थींची जे डबल जे आहे दोन्ही दुहेरी लाभ घेत आहेत या लाडकी बहीण योजनेच्या सोबत इतर योजनेचा पण असे 1 लाखभर जे आहेत काय म्हणणार आहेत की त्यांना दुहेरी ना जे आहे लाभ घेणारे 1 लाख जवळपास लाभार्थी आहेत. आणि निकषात न बसणारे, निकषात न बसणारे म्हणजे नियमाच्या अभावी पडताळणीमध्ये जे आहे फॉर्म जे बाहेर पडणार आहेत तर अशा लाभार्थ्यांची संख्या पण लक्षात ठेवा जवळपास 80,000 आहे. म्हणजे आता एकूण किती झाली?
1 लाख जे दुहेरीच्या घेतात आणि 1,80,000 जे की नियमात बसत नाहीत, म्हणजे इतर नियमामध्ये, तर अशा लाभार्थ्यांची संख्या 1,80,000 होईल. म्हणजे दोन्हींची मिळून जर आपण विचार केला तर ही योजनेतून बाहेर पडण्याची शक्यता आहे या महिलांची. ही खूप महत्त्वाची अपडेट आहे. पण आता इथे एक गोष्ट तुम्हाला एक सोप्या भाषेमध्ये सांगतो म्हणजे तुम्हाला समजेल. पहिला तर मुद्दा इथे क्लिअर तुम्हाला हा असायला पाहिजे की दुहेरी म्हणजे कोणचं असणार मग सांगा, PM किसानच्या लाभार्थी असणार याच्यामध्ये कदाचित बरं का, PM किसान. पण मात्र PM किसानच्या लाभार्थ्यांना डायरेक्ट झिरो होणार नाही, तर त्यांना जे आहे 500 रुपये मिळू शकतात, म्हणजे प्रति महिना 500 रुपये मिळू शकतो. तर यावर पण आणखी सरकारकडून येणार आहे अपडेट बाकी आहे, त्यामुळे तिथेही काळजी करायची गरज नाही. त्यानंतर बघा की या दुहेरी योजना म्हणजे दुसऱ्या कोणत्या असू शकतात, ज्या योजना 1500 किंवा त्यापेक्षा अधिक लाभ मंथली देतात, म्हणजे मासिक ज्या माता भगिनींना 1500 रुपयापेक्षा अधिक लाभ मिळतो त्या माता भगिनी. त्यामुळे कोणाला जर इतर योजनेचा दुहेरी लाभ मिळत असेल तर काय काळजी करायची गरज नाही, कोणत्या योजनेचा दुहेरी लाभ मिळतो हेही लक्षात ठेवायचं आहे. पहिलाच मुद्दा मी क्लिअर केला आहे. PM किसानच्या बाबतीत जर तुम्हाला असं वाटत असेल तर काही काळजी करू नका, लक्षात ठेवा 500 रुपये का होईना पण मिळू शकतात, त्यामुळे याबद्दल कोणाच्या मनामध्ये शंका नसायला पाहिजे. राहिला मुद्दा 80,000 हे कोणचे असायला पाहिजे, तर याबद्दल पण तुमच्या मनामध्ये क्लॅरिटी देतो आहे. 80,000पैकी बऱ्याचशा माता भगिनी अशा असतील की त्यांचे कागदपत्राची जी आहे पडताळणी करताना जी आहे, ज्यावेळेस पडताळणी झाली, लक्षात ठेवा, ज्यावेळेस पडताळणी झाली आहे तर त्या पडताळणीच्या अभावी बरेचसे काही कागदपत्राची क्लॅरिटी नसणे, जे कागदपत्र अवश्य आहे ते जोडलेले नसणे, असे वेगवेगळे कारणं असतात. किंवा आधार कार्ड किंवा जे काही नंबर तुम्ही दिलेला आहे त्या नावामध्ये बदल, सॉरी, जे आधार कार्ड आणि स्वतःचं जे नाव टाकलेलं आहे ladki bahin योजनेच्या फॉर्मवर त्याच्यामध्ये तफावत सापडणे, इतर खूप वेगवेगळ्या बाबीमध्ये तफावत सापडणे. म्हणजे हे 80,000 म्हणजे आता जर का गहाळ झाले म्हणजे याचा अर्थ यांना काही कॅन्सल म्हणजे पूर्णपणे या योजनेमधून बाहेर पडतील असं नाही. त्याच्यामध्ये बरेचसे लाभार्थी कोणत्या कारणामुळे अपात्र करण्यात आलेले आहेत ते क्लॅरिटी आल्याच्यानंतर जे आहे पुढे बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामध्ये दुरुस्ती करणं लागेल. त्यामुळे बघा वेळोवेळी तुम्हाला ladki bahin योजनेचा जर का 2100 रुपयाचा इथून पुढे म्हणजे याच्यामध्ये मार्चच्या पुढे म्हणजे एप्रिलपासून जर का 2100 रुपयाचा लाभ मिळायचा असेल तर तुम्हाला मार्गदर्शनाची खूप गरज आहे की एक्झॅक्टली आपल्याला काय करायला पाहिजे, कोणत्या गोष्टीत आपण सुधारणा करायला पाहिजे. म्हणजे हे 80,000 बऱ्याचशा माता भगिनींना असं वाटेल की मग आता नाशिक जिल्ह्यामधून 80,000 होणार त्या बाजूला आणि दुहेरीवाल्या 1 लाख, म्हणजे 1,80,000 जर फक्त एका जिल्ह्यामधून झाले, 1,80,000 जर फक्त आणि फक्त नाशिक या जिल्ह्यामधूनच झाले तर मग बाकी जिल्ह्यांचं काय होणार. तर लक्षात ठेवा पुणे आणि नाशिक या दोन जिल्ह्यामध्ये प्रचंड मोठी संख्या आहे, तर याच्यामधून पण बरेचशा लाभार्थी असे आहेत काही टेक्निकली कारणामुळे जर का बाहेर गेल्या योजनेच्या तर त्यांना परत जे आहे योजनेच्या प्रभावामध्ये येण्यासाठी आपण कोणत्या कारणामुळे तुम्ही बाद होतात वगैरे वगैरे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पण आता तुर्तास तरी शासनाकडून 1,80,000 लाडक्या बहिणी नाशिक जिल्ह्यामध्ये अपात्र झाल्या आहेत यावर अपडेट आलेली नाही.
पण ही शक्यता दाट आहे. त्यामुळेच सांगतो आहे की लाडक्या बहिणींनो, हे बघा लक्षात ठेवा, इथे तुम्हाला नाशिक जिल्ह्यामधून असाल तर ही तुमच्यासाठी खूप चांगली न्यूज नाही, कारण की नाशिक जिल्ह्यामध्ये 1,80,000 लाभार्थ्यांपैकी जर आकडा थोडा कमी जरी असला तरी मात्र त्याच्यामध्ये अपात्र होण्याची शक्यता दाट आहे. तुर्तास लक्षात ठेवा, पुणे जिल्ह्यामध्ये पण आपण पाहिलं होतं मागच्या काही टायमामध्ये पुणे जिल्ह्यामधून पण बऱ्याचशा लाडक्या बहिणी ज्या आहेत अपात्र करण्यात आल्या होत्या, परंतु त्या फॉर्म भरताना केल्या होत्या. पण जानेवारीच्या टप्प्यामध्ये तर 5 लाख अशा लाभार्थी होते ज्यांना लाभ मिळायचा त्यांना बाहेर केलं होतं. आणि आता परत नाशिक जिल्ह्यामधून ज्यांना लाभ मिळतो आहे अशा लाडक्या बहिणी ज्या आहेत 1,80,000 आहेत. आणि पुणे जिल्ह्यामधून पण अशा प्रकारची जे अपडेट पुढे उद्या जर आली तर त्यात आश्चर्य कोणाला वाटायचं नको, कारण की बऱ्याचशा लाडक्या बहिणी आहेत तर त्या या लाडकी बहिणीच्या जर का चुकीच्या पद्धतीने जर का लाभ घेत असतील किंवा चुकून बिचाऱ्यांचा जर का लाभ अर्ज जर कॅन्सल झाला किंवा रद्द झाला तर परत त्यांना प्रभावात येण्याची पण संधी राहील. पण तुर्तास तरी नाशिक जिल्ह्याच्या लाडक्या बहिणींसाठी ही खूप जे आहे लक्षात ठेवा चांगली न्यूज नाही, हे तुम्हाला मी क्लिअर करायलो आहे. तुर्तास लक्षात ठेवा, 8वा हप्ता लवकरच तुम्हाला मिळेल याबद्दल काही शंका नाही. उद्यापासून जे आहे या उद्यापासून जर विचार केला तर एक 8-4 दिवसाचा कालखंड बाकी आहे, तर या 4 दिवसाच्या कालखंडामध्ये जे आहे त्या टाईम स्पॅनमध्ये म्हणजे तेवढ्या वेळेमध्ये जे हप्त्याचं वितरण सुरू होणं अपेक्षित आहे. पण या अशा गोष्टी पडद्यामागून जे आहे अर्जाची पडताळणीच्या जे आहे चालू आहे आणि यामुळे जे आहे हप्त्याला विलंब होत आहे, हे सर्वांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. तुमच्या फॉर्मबद्दल काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली मला विचारा कमेंट्समध्ये, कारण एकमेव चॅनल आहे की जे तुमच्या प्रत्येक कमेंट्सला उत्तर देतं आणि तुमच्या प्रश्नांचे जे आहे निवारण करतं. हे खूप महत्त्वाचं आहे जर तुम्हाला लाभ तुमचा चालू ठेवायचा असेल तर. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओच्या खाली विचारा. धन्यवाद.